हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसांनी म्हणलं चला एक व्हिडिओच काढते. काय करायचं, डबे वाढले तर आणि डबे वाढल्यामुळं व्हिडिओ काढायलाच टाईम भेटेना. काय करायचं, लय अवघड आहे. तर आपले बघा दोन दिवे लावलेत, कारण आहे ना मला मातीच्या दिव्यात आहे ना दिवा लावाय आवडतो, पण ती छान वाटतो दिवा लावलेला आपल्या स्वामींपाशी. तर चला आज काय बनवलं आहे, लय कंटाळा म्हणजे लय कंटाळा आला आहे, काय सांगायचं. आणि बघा ते बंद करा, बंद आलं की बसायचं आपलं आहे. <coughs> डबे वाढले तर त्याच्यामुळं लाईव्ह घ्यायला टाईम सापडेना. सगळेजण म्हणतात लाईव्ह घेत नाही, लाईव्ह घेत नाही. म्हणलं चला लाईव्हचं कारणच सांगावा, डब्याच्या ह्याच्यामुळं काय हेच व्हायना. तर कसा येतो आहे व्हिडिओ काय माहिती. आणि नाना बसलेत आमच्या इथं. नाना मग काय चाललं?
काही नाही चाललं, कागद छापतो.
<laughs> डबे द्यायला कागद छापत कंपनीत लावता रे बरं का. कंपनीत आमच्या ना मी इथं आल्यावर तरी कुंकू लावते, कुंकू तर मला आवडतं, पण ना हातात बांगडी कानात काही नसतं. उगं भूतासारखं जायचं आणि भूतासारखं यायचं असं काम आहे, लय अवघड आहे. आणि आमचा आवी दादा तर आज मला दीदी मदत करू लागते. आवी झोपला इथं आले हे. तर चला म्हणलं काय भाजी बनवली आणि अजून एक भाजी बनवायची, दोन भाज्या एक बनवली एक बनवायची. आज सगळ्याला सांगितलं चपात्याच खा आज ना, भाकरी करायला काय मूडच नाही. भाकरी एकदा, भाजी एकदा, भात एकदा, दोन भाज्या म्हणल्यावर ते लई नको नको होते आणि दमून जाते. आणि त्याच्यात ह्या महिन्यात काय झाले, आवाज कमी करावा नाही बंद करा, आलं की मोबाईल बघायचं काम चालू. ह्या महिन्यात सुट्टीच नाही. सुट्टीच्या दिवशी ना काही ना काही आहेच आहे. दोन लग्न होते, एका चुलत मामाच्या मुलीचं लग्न होतं, पहिलं लग्न होतं ते, आणि एक सख्या मामाच्या मुलाचं लग्न. साखरपुड्याला गेलो आणि लग्न लावून आलो. म्हणजे सुट्टीच्या दिवशी असंच चाललं. आणि नंतर परत दुसऱ्या सुट्टीला सत्यनारायणाची पूजा, परत अजून एका सुट्टीला असं काहीतरी कामं, म्हणजे प्रत्येक सुट्टीला कामं निघतात म्हणजे निघतात. आता उद्या आहे ना एवढं वेळ झोपायचं झोपायचं म्हणलं ना तरी झोपणं होत नाही, पण खरंच आराम नाही. दगदग झाली ना की नको नको होतं, त्यामुळं मी लाईव्हला थोडी कानकूर करते असं वाटतं. जाऊ द्या, आपण एक व्हिडिओ म्हणलं चला टाकावाच आता, रोज आपला रोज एक छोटासा व्हिडिओ टाकीत जावा, काय बनवलं काय नाही, काय चाललं काय नाही, आपले अपडेट देत राहत जावा. जे होईल ते होईल, ते वेळ म्हणजे पैशाचं याचं काही नाही, पण एक आपली तुमच्यासोबत हे आपली चार माणसं जोडलेली छान पैकी, तर ते हे होतंय म्हणून. तर चला तुम्हाला भाजी दाखवते मी काय बनवली. आणि आम्हाला आहे ना मंदिर वापरायचं नाही आहे बरं का, त्यामुळं तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं की मंदिर नाही वापरायचं, मंदिर नाही वापरायचं. तर आमच्या गावात आहे ना तुम्ही अख्खं गाव फिरून गेलात ना तरी तुम्हाला चहा कुठं भेटणार नाही, कुठंच नाही, चहाचं हॉटेलच सापडणार नाही असं आमचं गाव आहे. जसं की मोठादेवी गावामध्ये आहे ना, जे कोणी पाथर्डीचे तिकडलं असेल, मोठादेवी गावाच्या तिकडलं, तर त्यांना माहिती असेल की दूध विकत नाहीत मोठादेवी, मोठ्या गावात दूध विकत नाहीत. तसं आमच्या गावामध्ये दूध विकत नाहीत, अंगठ्यात चप्पल घालीत नाहीत, परत लेकराला पाळणा नाही आणि बरंचसं काही काही नाही. हिरवं ब्लाऊज, हिरव्या बांगड्या आम्ही अजिबात घालत नाही. ज्यावेळेस लग्नात चुडा भरलेला असतो तेवढाच, परत काही हिरव्या बांगड्या नाही. आणि हिरवं म्हणजे काहीच नाही घालायचं, हिरव्या कलरचं प्लेन हिरवं जे असेल ते काहीच घालायचं नाही. त्याच्यावर डिझाईन ते असेल तर ते योग्य आहे. पण इथली टाकी काढली आता, हे नाही आहे असं. तर बघा आपले स्वामी, तर मग मी असे साधे साधे बसवलं, खाली मस्त छानपैकी गादी आणली आणि बसवलं गादीवरती. तर किती छान मूर्ती बघा, टोपाची सुद्धा गरज नाही. मी आळंदीला गेलो ना आम्ही त्यावेळेस ही स्वामींची प्रतिमा आणि मूर्ती आणि हे तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज. तर बघा तुकाराम महाराजाच्या हातात तर विणा चिपळी किती छान वाटते आणि चौरंग. पण काय करता, आम्हाला देवारा वापरायचा नाही आहे, त्यामुळं ना हे नाही. धूप चालली, देवाला देवारा नाही आहे, तर नसू द्या, असू द्या, जाऊ द्या. तर आपले स्वामी राय, खरंच स्वामींची सेवा करा. स्वामींची सेवा केल्यावर कळेल तुम्हाला किती अनुभव येतो आणि काय असतं ते. तर हे बघा विठ्ठल रुक्माई किती छान दिसतात ना. त्यांच्या रोज कपडे येत बघा. की आता 2 दिवसाचे कपडे धुवायचे राहिलेत. कसे कपडे छान छान असे शिवलेले येते, बारीकचे बारीक मिशनीवाले शिवून देते. तर असे रोज आपले रोज बदलायचे, रोज घालायचे. तर किती छान वाटतं खरंच. देवाशिवाय घर अपूर्ण आहे, आपण देवाच्या घरात राहतोय म्हणावं लागेल. तर आज माझी पूजा झाली नाही आणि वाचणं पण झालं नाही, आज माझी नित्यसेवा पण राहिली. लय कंटाळा आलाय मला ना, सर्दी झाल्यासारखी जाणवती. आज खरंच केली नाही मी, पण जशी असेल तशी साधी भोळी सेवा केलीच पाहिजे थोडी का होईना. तर मी आज काय बनवलं तुम्हाला दाखवते. आता ही भाजी काढून टाकायची, ठेवायची आणि परत दुसरी एक भाजी बनवायची. म्हणलं चला, दीदी म्हणली मम्मी भाजी टाक, चपात्या चालल्या दीदीच्या माया लागते करू दीदी म्हणून चाललंय, नाही तर ना काही खरं नव्हतं आमचं. तर भेंडी बनवली, अशी भरली भेंडी मस्त आणि एवढी छान कशी दिसते याच्यात काही कळं ना मला, काळी काळी दिसते बा याच्यात.
तर मस्त आणि बिना पाण्याची भेंडी शिजवली ही, चिकट होत नाही, काय होत नाही. मस्त छान अशी भेंडी शिजवली. आत्ता करणार आहे थोडीशी डाळ आणि इकडं भात बनविला आहे. एवढा भात डब्याला द्यायला लागतो. म्हणलं मी चपात्या हे कर म्हणून, दीदी म्हणली मी चपात्या करते, पण आता परत भाकरी नको म्हणलं करायच्या. काय झालं कम तोंड वाकडं करते? <laughs> तुला नाही दाखवीत बाया. आमच्या दीदीला लई कॅमेऱ्यात यायचं हे वाटतं.
मी नाही म्हणले चपात्या करते म्हणून.
मीच म्हणलं कर म्हणून चपात्या, कंटाळा आलाय मला म्हणून. जाऊ दे एका दिवशी तरी.
एका दिवशी नाही, दररोज स्वयंपाक मीच करते.
हां बघा ना ना.
हम्म, हम्म.
भाजी आणि भात कोण करत?
मी आज गोट्यात पावशेर पिलो, दोन चपात्या खाल्ली.
बस झालं.
मी बघून मागावलं वरची.
अजून प्यायचं ना. अजून प्यायचं मग.
असं चालतं आमची कॉमेडी इथं. तर चला म्हणलं चाललंय, दीदीला म्हणलं कर बाई चपात्या. नाही तिचा भाकरी आणि नाही भाजी आणि भात टाकती बरं कधी.
एखाद दिवशी अख्खे डबे करते.
आणि एका दिवशी करते अख्खे डबे करते, डब्याचा लोड वाढलाय त्यामुळे जाऊ द्या असू द्या. आणि एक जणाचे चपात्याची ऑर्डर आहे 5 चपात्याची, त्या 5 चपात्या द्यायच्यात, तर त्यामुळं चाललंय असं.
पैसे तर तेवढे मला.
एकंदर तर तुम्हाला दाखवते भाजी केल्यावर. चला भाजी करू आपण जेवायला. आता बघा जेवायला बसायचे डबे गेले आणि आता बसतोय जेवायला. तर तुम्ही पण हे नियम करी जा. मी तर म्हणजे करते पण कधीतरी विसरतो माझ्याकडून पण. तर देवाला खायला आणि तेच ताट आपण घ्यायचं, आधी फक्त 10 मिनटं 15 मिनटं ठेवायचं आणि मग मस्त आपल्याला खायला घ्यायचं. ते एक प्रसाद असतो, कोणी पण खाल्लं तरी चालतं. तर असं असतं रोजचं आमचं हे. डबे दिले भरून आणि आता म्हणलं चला जेवण करावं. आता आवीने कशी हातावर भेंडी घेतली आणि भेंडी चालली खायचं. हां आणि नाना नाना गेले तर तो पप्पा कुठे द्या. आणि ही मटकीची डाळीची आमटी केली. आमटी नाही म्हणजे मटकीची डाळ टाकली मोकळी रश्यात फक्त. काय भाजी करावं म्हणून मटकीची डाळ, मटकीची डाळीची आमटी छान लागते अशी पण भातासंग खायला. आणि आमटी वेगळीच असते ती हिरव्या मिरचीची आमटी. एक दिवस नक्कीच करून दाखवीन. शिंगोरी आमटी म्हणते त्याला, शिंगोरी आमटी, झणकेबाजच एकदम. तर या जेवायला एक जणाचं आत चाललंय जेवण, आत गेले घेऊन आणि तिथं आमचं इथं चाललंय. तर असं असतं आमचं. हे गेले डबे, आता डबे गेले की निवांत होतं माणूस. आता किती वाजले सांगू का?
9 वाजले आता आणि 9 वाजता गेले बघा डबे. तर एवढं असं राहतं. मग आता आम्हाला भाकरी असतात पण केल्या आता भाकरी काही चपात्या काही हे होते थोडीशी शिळी शिळी तरी काही टाकून द्यायचं का, लई शिळं मग व्हायला जातं. आणि 3 भाकरी केल्या होत्या, दिदीने अर्धी नेली, अर्धी अर्धी एक एक भाकरी खाते, 2-3 चपात्या आहेत, भागून जातं. भात आहे काही एवढा. तर या जेवायला नाना म्हणा, या जेवायला, जेवायला म्हणा,
जेवाय या.
<laughs> जेवायला या. तुमचं पाणी नाही भरून ठेवलं का आज?
मग मग भरून ठुलतात, सरी भरून ठुलती, कुन्नू खलास केलं, काही नाही ठुलं.
काहीच नाही ठेवलं का? जाऊ द्या आता, हे तांब्यात दिले हेच घ्या आता. हे कुठे गेले?
मला काय माहिती, मी डबे द्यायला गेलतो, आता ती आली, ती म्हणली मिस्टरला लायती आमच्या खाली.
आले का?
आली. म्हणलं जावा
नाही, एक जणच्या चपात्या होत्या करून ठेवल्या त्या 5 चपात्या.
आता एकदा गेले माघारी म्हणलं गेलो.
हां, काय देऊ तुम्हाला? भेंडी देऊ का हे देऊ?
दिन उशीर कालून आणि ते कालून आता फेकून द्यायचं की इतक्या मातगी म्हणलं शिळ्याला तोंडच लाईन बुवा कोणी.
कोणचं?
ती बघ ना किती मोठं कालून त्याच्यात अजून.
सकाळची भाजी ना?
हा.
सकाळची भाजी आहे, तोंड कसं नाही फेकून कसं देऊन जमन. लय थोडं थोडं शिळं राहिलं ना की तसंच राहतंय खरंच अहो.
मी खाल्लं भाऊ सकाळी दोन चपात्या आणि ते भात.
आणि तुम्हाला दोघापुरतीच भाजी होती काय लय होती का तेव्हा?
तिने खाल्लं का नाही मला तरी काय माहिती.
पण ते तुम्हाला जमत नाही खायला.